या बातमीपत्राचे प्रायोजक लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
Solapur शहरात शाळांची, मैदानांची, दवाखान्यांची आरक्षणं कुठं असावीत? शहरातील अंतर्गत रस्ते किती रुंदीचे असावेत? शहर सुनियोजित कसं विकसित होईल? याबाबत महापालिका शासन नियमानुसार पुढील 20 वर्षांसाठी म्हणजेच 2024 ते 2044 या वर्षाचा डेव्हलपमेंट प्लॅन तयार करणार आहे. या अनुषंगानं चांगल्या सूचना याव्यात यासाठी इंजिनियर, आर्किटेक्ट तसंच काही तज्ज्ञ व्यक्तींची महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी उद्या दुपारी 12:30 वाजता बैठक आयोजित केली आहे. गेल्या 20 वर्षांच्या आराखड्यात किती आरक्षणं विकसित झाली, त्याचा शहराला किती फायदा झाला याचा देखील या निमित्तानं विचार गरजेचा आहे. डेव्हलपमेंट प्लॅन फक्त कागदावरच न राहता आणि मनमानी पद्धतीनं कोणाच्या तरी जागेवर आरक्षण न टाकता खऱ्या अर्थानं स्मार्ट Solapur होण्यासाठी हा नवा DP plan दिशादर्शक ठरेल अशी आशा करूया. दिनांक 2 ते 8 जानेवारी दरम्यान दिल्ली इथं पार पडलेल्या 67व्या नॅशनल स्कूल गेम्स डायव्हिंग 2023-24 या राष्ट्रीय स्पर्धेत इंडियन मॉडेल स्कूल Solapur ची श्रावणी प्रताप सूर्यवंशी हिनं डायव्हिंगमध्ये 17 वर्ष वयोगटात हायबोर्ड, 3 मीटर, 1 मीटर या तीनही क्रीडा प्रकारात 2 सुवर्ण, 1 रौप्य पदक पटकावलं आहे. यासाठी तिला कोच श्रीकांत शेटे यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलंय. सिद्धेश्वर यात्रेच्या पार्श्वभूमीवर सिद्धेश्वर तलाव परिसरात पोलिसांनी केला मॉक ड्रिल.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी Solapur जिल्ह्यातील दुष्काळी परिस्थिती संदर्भात घेतला आढावा. फेब्रुवारी ते जूनपर्यंत तालुकानिहाय सूक्ष्म टंचाई आराखडा करण्याचे अधिकाऱ्यांना दिले आदेश. शिवसेना शिंदे गट, अजित पवार गट आणि भाजपचा 14 जानेवारी रोजी Solapur आत होणार संयुक्त मेळावा. सोलापूरकरांना गड्डा यात्रेची उत्सुकता, मानकऱ्यांच्या घरी लावण्यात आले दिवे.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
Solapur चे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी निवडणूक कर्मचाऱ्यांना दिल्या सूचना. आयोगाकडून प्राप्त झालेल्या मतदान कार्डाचं वाटप पोस्टद्वारे त्वरित करा. व्हायब्रंट गुजरात समिटसाठी UAEचे पंतप्रधान मोहम्मद बिन जाहिद अल नयान हे अहमदाबादमध्ये दाखल. मोदींनी केलं त्यांचं स्वागत. नागपूर DCC बँकेत 150 कोटी रुपयांचा घोटाळा करणारे आणि 28 डिसेंबरपासून कारागृहात असलेले माजी मंत्री सुनील केदार यांना अखेर जामीन मंजूर. भारत आणि मालदीवच्या तणावाच्या पार्श्वभूमीवर टाटांनी केली मोठी घोषणा. लक्षद्वीपमध्ये बांधणार 2 रिसॉर्ट्स. शिवसेना नाव आणि धनुष्यबाण कोणाचं याबाबत 2 फेब्रुवारी रोजी होणार सुप्रीम कोर्टात फैसला.
स्वप्नपूर्ती डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. 2 BHK luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील prime location, Ashok Chowk, main market road, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions. Mobile 7887888529 आणि 7887888629. पत्ता: शॉप नंबर 21, रामचंद्र एम्पायर, जुना WIT college जवळ, Solapur.
कोल्हापूर आणि सांगली पूर व्यवस्थापनासाठी जागतिक बँक 2300 कोटी रुपये देणार. तब्बल 1.5 वर्ष चाललेल्या शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणावर उद्या अंतिम निकाल येणार. निकाल कोणत्या गटाच्या बाजूनं लागतो यावर सरकारचं भवितव्य ठरणार. आज रवींद्र वायकरांच्या घरावर आयकरची धाड. उद्या राजन साळवींच्या कुटुंबाची ACB चौकशी होणार. निकालापूर्वी ठाकरेंच्या आमदारांच्या मागे तपास यंत्रणांचा ससेमिरा. राहुल नार्वेकर आणि एकनाथ शिंदे यांची उद्याच्या निकालापूर्वी झाली भेट. उद्धव ठाकरेंचा आक्षेप, थेट सर्वोच्च न्यायालयात घेतली धाव. टीम इंडियाचा वेगवान गोलंदाज मोहम्मद शमी अर्जुन पुरस्कारानं सन्मानित. राष्ट्रपती भवनात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केला गौरव.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Chati Galli, Solapur. Mobile 9552744799.
शिवसेना खासदार भावना गवळी यांचे स्वीय सहाय्यक अशोक गांडुळे यांच्या भावना ॲग्रोटेक कंपनीला आयकर विभागाची नोटीस. नवी मुंबईत माथाडी कामगार आणि मनसैनिकांमध्ये राडा. अमित ठाकरेंनी मारहाण केल्याचा माथाडी कामगार नेते महेश जाधवांनी केला आरोप. 40 गद्दार बाद होतील, पुन्हा निवडून येणार नाहीत. हे सरकार टिकल्यास मंत्रालय सुद्धा गुजरातला नेतील, आदित्य ठाकरेंची प्रतिक्रिया. भविष्यात मला कितीही त्रास झाला, अटक झाली तर मी ठाकरेंची साथ सोडणार नाही. एसीबी चौकशीवर शिवसेना नेते राजन साळवींची प्रतिक्रिया.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.